की लहानपणापासून आपण पॉझिटिव्ह ऐवजी नकारात्मक जास्त भावना बघितलेल्या असतात आणि त्या आपल्या मनात साठवत गेलेल्या असतात. जसे की भीती, राग, संताप, चिडचिड, पश्चाताप किंवा लाज वाटणे, अशा अनेक भावना असतात आणि आपलं मन हे पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्हकडे जास्त अट्रॅक्ट होत असतं. या भावना आपल्या आयुष्यावर खूप इम्पॅक्ट करतात. आपलं आयुष्यसुद्धा या भावनांवर डिपेंड असतं की आपण केव्हा काय फील करतो, कसं फील करतो, कसं आपल्याला वाटतंय. आणि हीच असते आपली फ्रिक्वेन्सी. जशी तुमची भावना असेल, जशी तुमची फ्रिक्वेन्सी असेल, तसंच तुमचं आयुष्य असतं. जर तुम्ही पण नकारात्मक भावनेने ग्रासलेल्या राहत असाल, खूप तुम्हाला याचा त्रास होत असेल नकारात्मक भावनेचा, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मदत करणार आहे नकारात्मक भावना घालवण्यासाठी. अगदी तुमच्या अवचेतन मनाच्या पातळीवरून नकारात्मक भावना घालवण्यासाठी एक हवाईयन प्राचीन पद्धती, जिचं नाव आहे Ho'oponopono, हे शिकवणार आहे. ही Ho'oponopono खूपच पॉवरफुल अशी जादुई प्रार्थना आहे. मी जादुई का म्हणतोय, तर मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो, एक उदाहरण देतो. तर ऐंशीच्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये हवाई या बेटावर डॉक्टर ह्यू लेन नावाची एक व्यक्ती, ही ह्या व्यक्तीने एक एका मानसिक रुग्णालयामध्ये आवेदन केलं नोकरीसाठी, कारण त्या रुग्णालयात कोणीही डीन जात नव्हतं तिथं मॅनेज करण्यासाठी, कारण ते रुग्ण इतके मानसिकच नव्हते तर हिंसक होते. ते स्वतःच्या स्वतःला तर इजा पोहोचवायचेच, पण ते इतरांनाही इजा पोहोचवायचे आणि त्या भीतीमुळे तिथं नोकरी करणारे लोकसुद्धा घाबरायचे त्या रुग्णांच्या जवळ जायला. अशा रुग्णालयात डॉक्टर ह्यू लेन हे गेले, तिथं ते आवेदन केलं जॉब करण्यासाठी आणि डॉक्टर ह्यू लेननी जॉईन केल्यानंतर काही वर्षामध्येच असं त्यांनी Ho'oponopono प्रार्थना वापरून असं काही जादू घडवून आणलं की काही वर्षातच ते दवा तो दवाखाना बंद करावा लागला, ते रुग्णालय बंद पडलं. का? तर सगळे रुग्ण बरे होऊन घरी गेले. आता ह्यात त्यांनी केलं काय, तर त्यांनी हवाईयन पद्धती जी आहे Ho'oponopono ही उपचार पद्धती वापरली आणि त्यासाठी त्यांनी काय केलं, ते कधी कुठल्या रुग्णाला भेटले नाही, कुठल्याही प्रकारची मेडिसिन्स ट्रीटमेंट दिली नाही, ती शॉक ट्रीटमेंट किंवा गोळ्या देणं वगैरे तसंही काही केलं नाही. मग ह्यांनी केलं तरी काय? इनफॅक्ट हे कधीच कुठल्याही रुग्णाला प्रत्यक्ष सुद्धा भेटले नाही. हे फक्त त्यांच्या फायली घेऊन आले आणि ते त्या फायलींमधील त्यांच्या फोटोकडे बघून ही प्रार्थना रोज म्हणायची. आहे ना जादूची प्रार्थना? चला या व्हिडिओत आपण ती प्रार्थना शिकूया आता. आता मी तुम्हाला याच्या मागचं विज्ञान समजवतो काय आहे.
तर मित्रांनो, आपल्या अवचेतन मनामध्ये लाखो भावना ह्या साठलेल्या असतात. बिलीफ म्हणजे विश्वास ह्या साठलेल्या असतात आणि ह्या आठवणीची ह्या ही जी साठवण झालेली असते हे यांची एक ऊर्जा असते, कधी सकारात्मक कधी नकारात्मक. तर आपण ज्या वेळेला ही Ho'oponopono प्रार्थना म्हणतो तर ती ऊर्जेवर आपण काम करतो. ह्यात सिंपल चार सेंटेन्सेस असतात. पहिलं I am sorry म्हणजे माफ कर. कशाला? तर माझ्या आतल्या नकारात्मक ऊर्जेची मी जबाबदारी घेतो. दुसरं असतं क्षमा कर म्हणजे प्लीज फॉरगिव्ह मी. तर हे कशासाठी? तर मी माझ्या चुकांची व माझ्या परिस्थितीची क्षमा मागतो, याची जबाबदारी घेतो आणि माफी मागतो. तिसरं असतं thank you, धन्यवाद. हे कशासाठी? तर मी या शिकवणीसाठी, या उपचारासाठी कृतज्ञ आहे म्हणून आभार व्यक्त करण्यासाठी thank you. आणि चौथं आहे I love you. तर हे कशासाठी? तर प्रेम ही या जगातली सर्वात मोठी उपचार शक्ती आहे, हे आपल्याला माहिती आहे. तर त्या नकारात्मक भावनेला विरघळण्यासाठी प्रेम, त्याचं रिफ्लेक्शन नकारात्मकतेतून पॉझिटिव्ह याच्यात करण्यासाठी प्रेमाची भावना वापरलेली असते. तर हे आपण केव्हाही म्हणू शकतो, ही सिंपल प्रार्थना आहे. ह्याला फक्त आपल्याला शांतपणे मन लावून योग्य भावना आणि इंटेन्शन लावून हे म्हणायचं असतं. हे तुम्ही सकाळी उठल्यावर म्हणा, रात्री झोपण्यापूर्वी म्हणा किंवा इतर केव्हाही तुम्ही ही प्रार्थना म्हणू शकता, करू शकता. ही प्रार्थना तुम्ही स्वतःसाठी सुद्धा आणि इतरांसाठी सुद्धा करू शकता. आणि ह्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. समजा आपण राग ही भावना घेऊया, ठीक आहे. तर आता आपण Ho'oponopono प्रार्थना कशी करणार रागासाठी? तुम्हाला समजा जर पैशासाठी राग आहे मनामध्ये, तर तुम्ही डोळे बंद करायचे आणि हृदयावर हात ठेवायचा आणि म्हणायचं, प्रिय पैशा, मला माफ कर, कारण मी तुला चुकीचं समजले. माफ कर, मी तुला नेहमी दोष दिला. धन्यवाद, तू मला शिकवलंस आणि माझ्यासाठी जे काही केलंस त्यासाठी मी आभारी आहे. तू माझं आयुष्य सुखी करतोस म्हणून धन्यवाद, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि हे असे वाक्य म्हणून एक रिझन द्यायचं, वाक्य म्हणायचं आणि रिझन द्यायचं. जसं की I am sorry म्हटलं की का म्हणतोय त्याचं रिझन, प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे माफ कर म्हटल्यानंतर, क्षमा कर म्हटल्यानंतर काय रिझन आहे ते रिझन द्यायचं. Thank you म्हणजे धन्यवाद, तर का धन्यवाद त्याचं रिझन द्यायचं. आणि I love you तर त्याचं रिझन द्यायचं. मित्रांनो, ह्या चार वाक्यांमध्ये जादुई पॉवर आहे. हा ही बेसिक प्रार्थना झाली की जी तुम्ही इतरांसाठी पण म्हणू शकता किंवा स्वतःसाठी पण म्हणू शकता. पण तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेला आपण एखाद्याची माफी मागतो तेव्हा ॲटोमॅटिक रिलेशन सुधारतं. ज्यावेळेला आपण क्षमा याचना करतो किंवा कोणाला माफ करतो तेव्हा आपल्यालाही आणि माफ माफी मागणाऱ्यालाही एक रिलीफ मिळतो आणि बरं वाटतं. तर अशी ही प्रार्थना आहे मित्रांनो. ही फक्त चार वाक्याची प्रार्थना नाही, तर ही एक मॅजिक आहे. ही मी तुम्हाला बेसिक एक्सप्लेन केलं इथं. पण तुम्हाला जर हे डिटेलमध्ये शिकायचं असेल, प्रॅक्टिकली हे अनुभवायचं असेल आणि कस्टमाइज म्हणजे तुमच्यासाठी पर्सनलाइज तुमच्या प्रॉब्लेमनुसार याचे वाक्य आणि रिझन्स हवे असतील की माझ्याकडे ही भावना आहे तर ह्या भावनेसाठी मी कसं म्हणायचं आणि हे प्रॅक्टिकली शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या वेबसाईटवर जाऊन फ्रीमध्ये one on one call book करू शकता. मी तुम्हाला शिकवेल.
किंवा तुम्ही पेड ग्रुप जॉईन करू शकता माझे, त्यामध्ये मी प्रॅक्टिकली हे कस्टमाइज करून देत असतो. माझ्या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला फ्री सेशनच नाही तर ई बुक पण मिळणार, ज्यात तुम्हाला जे ई बुक आहे ते इमोशनल क्लॅरिटीचं आहे. यात तुम्हाला इमोशन ट्रॅक करण्याची मदत मिळेल, आयडेंटिफाय करायची मदत मिळेल, तुमचे लूप काय आहेत, इमोशनल लूप कसे आहेत, तुमचं पॅटर्न ते आयडेंटिफाय व्हायला आणि लिमिटिंग बिलीफ शोधायला मदत होईल. त्यात इमोशनल क्लॅरिटी नावाचं बुक आहे, तुम्ही ते डाउनलोड करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. किंवा माझी मदत हवी तर मी सांगितलं one and one call book करा. माझे कुठलेही लाईव्ह सेशन मी घेत असतो, त्यात तुम्ही येऊन जॉईन करू शकता. फ्रीवाले आहेत, पेडवाले आहेत, तुम्ही जॉईन करा कुठलाही, काय त्याचा काही प्रॉब्लेम नाही, जे तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही करू शकता. आणि हे तुम्ही ह्याची प्रॅक्टिस मात्र रोज करायची, कारण हे धीरे धीरे तुमच्यातले नकारात्मकता घालवून पॉझिटिव्हिटी निर्माण करायचं काम करतं. ही आपल्या सगळ्या भावना आणि ऊर्जा ह्यांना हील करायचं काम करते प्रार्थना. ही खूपच मॅजिकल प्रार्थना आहे, तुम्ही प्रत्यक्ष याचा अनुभव घ्या. माझ्या यूट्यूब चॅनलला मी ह्या प्रार्थनेचे वेगवेगळे व्हर्जन्स आणि वेगवेगळ्या गोष्टीसाठी, कारणांसाठी प्रार्थना म्हटलेली आहे. एकशे आठ वेळा प्रार्थनेचं रिपिटेशन मी केलेलं आहे. कधी ते स्वतःसाठी, कधी आईवडिलांसाठी, कधी आपल्या लाईफ पार्टनरसाठी, कधी मुलांसाठी. हे व्हिडिओ तुम्ही ऐका आणि ते ऐकल्यानंतर तुम्हाला काय फील होते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जो कोणी इंटरेस्टेड असेल मला मेसेज करा, जॉईन करा. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा, कारण तुम्हाला तिथे बरेच हो'ओपोनोपोनो प्रार्थना आहे, मराठीमध्ये पण मिळतील, इंग्लिशमध्ये पण मिळतील आणि ते फ्री आहेत. तिथे जावा, त्याच्यासोबत मन अगदी तुम्ही डोळे बंद करून जे काही माझी प्रार्थना त्यावेळी म्हटलेली आहे त्याच्यासोबत रिपिटेशन करा आणि त्याचा फरक अनुभवा. अँड welcome. तुम्हाला जर जॉईन करायचे, माझे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, माझे कम्युनिटी आहे, तिथे जॉईन करा. पेड कोर्सेस आहेत, जे तुम्हाला योग्य वाटेल त्याचा तुम्ही उपयोग घेऊ शकता. Thank you very much. चला आपण सर्वांना हील करूया आणि एक स्वस्थ देश घडवूया. धन्यवाद.